तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे, जी की या ठिकाणी तुम्ही बघू शकता पीएम किसान योजनेचा हप्ता शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होणार आहे. ठीक आहे, तो हा हप्ता कधी होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये हे सर्व माहिती जी आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटून जाईल. तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता एकोणीसवा हप्ता आणि वितरण पद्धती. ठीक आहे, तर मित्रांनो तर मित्रांनो या ठिकाणी पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लाभार्थ्याच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला होता. या योजनेमध्ये असं सांगितलं होतं, या योजनेच्या हप्त्याचे वितरण एक विशिष्ट कालक्रमानुसार केले जाते. सामान्यतः दरवर्षी तुम्ही बघू शकता मित्रांनो, जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा पहिल्या आठवड्यामध्ये याचे वितरण केले जाते. तर जूनमध्ये किंवा जुलैमध्ये पहिल्या किंवा शेवटच्या आठवड्यामध्ये तुम्हाला शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे या ठिकाणी डीबीटी थ्रू टाकून दिले जात होते. पण मित्रांनो या ठिकाणी थोडं तर मित्रांनो या ठिकाणी जो हप्ता आहे या ठिकाणी आता जुलैमध्ये कधी पण वितरण केला जाऊ शकतो. तर मित्रांनो या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांचं पडत नाहीत, काही काहीला एकच हप्ता पडला किंवा काहीला आणखी चार हप्ते असे जे पडलेले आहेत, काही काहीचे बंद पण झालेले आहेत. तर या ठिकाणी जे शेतकऱ्यांचे तर या ठिकाणी बऱ्याच शेतकरी जे आहेत ते त्रुटीमध्ये आलेले आहेत. तर ते त्रुटीमध्ये येण्याचे कारण म्हणजे तुमचे बँक डिटेल व्यवस्थित नसणे किंवा आधार कार्डवर नेम वेगळे आणि पासबुकवर नेम वेगळे हे असू शकते. तर या ठिकाणी तुम्हाला हप्ता मिळवण्यासाठी काय करायचं आहे, तर या ठिकाणी आधार कार्ड जे आहे तुमच्या बँक खात्याशी लिंक करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता बँक खाते आधार कार्डशी योग्यरित्या लिंक नसल्यामुळे अनेक लाभार्थ्यांना अडचणी येत आहेत. त्यानंतर जे आहे या ठिकाणी फार्मर I D card आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी बनवून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पीएम किसानचा हप्ता जो आहे डायरेक्ट तुमच्या डीबीटी थ्रू अकाउंटमध्ये येणार आहे. तर या ठिकाणी भूमी रेकॉर्डचा अपडेट, जमिनीची कागदपत्रे योग्यरित्या अपडेट नसल्यामुळे किंवा भूमी शीर्षकाची माहिती चुकीची असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना या ठिकाणी हप्ता मिळत नाही. या ठिकाणी चुकीची बँक माहिती असेल किंवा आधार कार्डवर नाव आणि बँक पासबुकवरलं नाव मिसमॅच असू शकते. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला जे आहे ते एकदम योग्यरित्या या ठिकाणी अपडेट करून घ्यायचे आहे, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी या ठिकाणी जून महिन्याचा हप्ता देखील तुम्हाला या ठिकाणी पडेल. जर तुमचा लिंक नसेल किंवा काही त्रुटी असेल तर तुम्हाला या ठिकाणी पीएम किसानचा हप्ता या ठिकाणी मिळणार नाही मित्रांनो.